आता काय राहिलं? 601 लावा, 601 लावून दिला. आता काय राहिलं?
नाही ना, 11 बोललो ना दादा.
सहाशे लावला, 11 रुपये लावा ना.
द्या 11 लावून जाऊ द्या, 10 रुपये द्या वाढून.
पावती तर दे माझी.
Super quality. काय रेंज चालू आहे सरासरी? काय रेंज चालू आहे आजची?
आता 600 रुपये मागितलं ते.
शाहूला?
साऊला 600 रुपये मागितलं आपण.
ठीक. त्यांची 11 6.25ची अपेक्षा आहे.
सव्वा सहा.
ठीक.
शेतकरीची अपेक्षा.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikhade आपल्या farmasset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत आहे. मित्रांनो, सायंकाळचे वाजले 4:30. आपण आहोत पिंपळगावबसवंत बाजार समितीमध्ये दररोजच्या प्रमाणे टोमॅटोचा बाजारभाव अंदाज घेण्यासाठी. आजची तारीख 29 November 2024, वार शनिवार. तुम्ही बघू शकता मित्रांनो, दररोजच्या तुलनेत आवकेचा विचार करता आवक बऱ्यापैकी निम्म्या निम्म्या लाईनीपर्यंत दोन लाईनी आहे. बघू मंडीमध्ये जाऊन आता सरासरी आजचा काय बाजारभाव निघाला. सरासरीचा बाजारभाव जर बघून घेऊ मित्रांनो. चॅनलवरती जर नवीन असेल तर चॅनलला का सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत चला, जेणेकरून क्वालिटीनुसार, प्रतवारीनुसार, व्हरायटीनुसार बाजारभाव बघायला मिळतील. तर चला मित्रांनो, जाणून घेऊ आजचा सरासरी बाजारभाव. पहिलीच गाडी मित्रांनो. काय भाव मागितलं काका मीडियमला?
300 मागेले भाऊ.
300 रुपये.
300 रुपये मागेले मीडियम.
आपली काय अपेक्षा काका, काय भाव जायला पाहिजे?
तुमची आहे 400, 350ची अपेक्षा. माझी आहे 300 रुपये की अपेक्षा.
300 रुपयाची अपेक्षा आहे. ठीक आहे, चालेल. चला, कुठला आहे माल काका? 400पर्यंत जायला पाहिजे. ठीक.
काका, लोकल चालू है, लोकल 400, 425 रुपये. अच्छा माल चालू है, अच्छा माल.
कुठला माल दादा? काय भाव मागितला काका आपण? 400 रुपये. कुठला आहे माल? चिखल आंबे. काय भाव मागितला काका आज?
मागताय ना 500.
500पर्यंत मागितला. 4.5 ते 5पर्यंत मागितला. आपली काय अपेक्षा आहे काका, काय भाव जायला पाहिजे?
550.
5.5पर्यंत. व्हरायटी कोणती?
225.
225. कुठला माल आहे आपला?
मानोरी.
मानुरेचा. आवरत आले प्लॉट का चालू आहे अजून? बरं.
चालू आहे अजून.
ठीक. साधारण किती दिवस चालतील अजून?
चालते ना महिनाभर.
एक महिना. ठीक आहे, धन्यवाद. काय भाव मागितलं मीडियमला दादा? इतक्यात आले का? ठीक आहे. काय भाव मागितलं शाहूला दादा?
शाहूला माहिती 600.
600पर्यंत. आणि याला मीडियमला?
300 पर्यंत.
300पर्यंत. शाहू किती तारखेला लागवड होती?
किती तारखेची?
August, September.
तरी आता म्हणजे तिचं आहे ना, तिसरा पुढं असेल काय रे?
ठीक, ऑगस्टमधलीच असेल एंडिंगची. कुठला माल आहे? मोवाडीच. काय भाव मागितला काका आज?
450.
4.5पर्यंत मागितला. दिला नाही का अजून? काय अपेक्षा आहे आपली?
अरे 525.
5.25पर्यंत जायला पाहिजे. व्हरायटी कोणती काका?
अरे मानानं योगी.
योगी 35 आर्यमान. ठीक आहे, चालेल. कुठला माल आहे आपला?
दिंडोरी.
ठीक, धन्यवाद. काय भाव मागितला दादा आज?
5.5 लोकलला दिला नाही का अजून? ठीक. कुठला आहे माल? व्हरायटी? अरे मग
जर मग 500 रुपये नाही जाऊ रे, गुवाहाटी जाऊ राहिली जर.
कुठला माल दादा? नमस्कार. काय हो मागितलं आज? काय मागितलं आज?
471 मागितला, आम्ही 5.5 म्हणतोय.
471 SPS, 5.5ची अपेक्षा आपली.
हो.
ठीक. काय चालू आहे? बोला पटापटा.
आता चालू दादा, आता चालू.
इतक्यात आले का? कुठला माल आहे काका?
तुम्हाला मी पावती बनवायला पाठवणार आहे पैसे.
काय हो मागितलं काका आज?
पेमेंट कसं आहे आपलं? हॅलो.
10 57 आहे.
राऊंड फिगर करा.
नाही, मेहरबानी करून हात जोडून विनंती, ते पण आज थोडं आज द्या मला. जा टाका बोलणी करू. नाही, ती बाजारात म्हटलं.
अहो, माल आहे ना, सोनं आहे. तुम्ही काय एकदा तुमचा याच्यावर मारा माल तुम्ही.
ना ना, एक मिनिट ऐका, आम्ही ते मिक्सिंग करतीच नाही आम्ही.
एवढं चमक मारतो ना माल.
सेपरेट वक्कल मारतोय.
व्हरायटी कोणती काकी?
1057.
ठीक. काय भाव मागितलं आज?
600 रुपये.
600 पर्यंत. ठीक. ग्राफ्टिंग आहे का साधी? साधी. मीडियमला काय भाव मागितला?
मॅडम, तो 450 मागितला.
4.5 पर्यंत. कुठलं आहे गाव आपलं?
10 सिन्नर.
धन्यवाद. काय भाव मागितलं दादा आज?
400 पोत मागत आहे.
400. ठीक आहे. आपली काय अपेक्षा आहे आजची?
4.75 पोत व्हायला पाहिजे.
4.75 पर्यंत खाली व्हायला पाहिजे. प्लॉट आवरत आले का?
हा, आता ते सारखे अजून दोन एक.
व्हरायटी कोणती होती?
कीर्तिमान.
कीर्तिमान. कसं काय वाटली व्हरायटी?
चांगलीच आहे हा, पण थोडी क्रॅकिंग चार्ज.
क्रॅकिंग चार्ज. ठीक आहे. ॲव्हरेजला कसं काय ॲव्हरेजला?
आवरेज बरं म्हणायचं.
ठीक.
आवरेज बरं.
ठीक, चालेल चला. गाव कोणतं आपलं?
ताजो माणूस.
धन्यवाद.
सद्गुरू, सद्गुरू.
काय भाव मागितलं दादा आज?
नाही, त्यांच्याकडे जायचं.
काय मागितलं?
5.5.
550 रुपये. RS काय चालू आहे? मंडी चालू आहे की नाही आपली?
हाँ, मंडी 400, 450.
बांगला नाही की चालू आपला?
नहीं, लोकल.
ठीक. व्हरायटी कोणती दादा ही? योगी 35. ग्राफ्टिंग. काय भाव मागितलं काका आज?
531 मागत आहे.
531 पर्यंत. दिला नाही का अजून?
नाही.
काय अपेक्षा आहे आजची?
550, 600.
5.5, 6 पर्यंत जायला पाहिजे. ठीक. व्हरायटी कोणती दादा आपली?
जोरण.
कोणती?
काय वराठी?
हां.
वराठी अरे मान.
अरे मा. ठीक. गाव कोणतं आपलं?
जोरण.
धन्यवाद. मित्रांनो, सरासरीची मंडी परिस्थिती बघू शकता. आज मंडीत बऱ्यापैकी आज थंडच आहे. कालच्यापेक्षा बऱ्यापैकी थंडच वाटते मंडी. 5, 5.5 पर्यंतची रेंज आपल्याला बघायला मिळाली. बघू अजून शेतकऱ्यांना, व्यापाऱ्यांना विचारून बघू सरासरी अजून काय मंडी चालू आहे आणि इथून पुढची मंडी काय राहील.
कुठला माल दादा? जांभुडके. काय भाव मागितला आज? काय भाव मागितला आज?
521 रुपये मागा.
521 रुपये मागितला. आपली काय अपेक्षा आहे काका?
5.5.
5.5 पर्यंत. मागचा काय भाव दिला होता पुढा?
565.
565 रुपये.
कालच.
कालच दिला होता का? ठीक आहे. आजची एकंदरीत मंडी परिस्थिती काय वाटते?
आताच आलोय मी, तेव्हा सांगतो नाही येणार.
ठीक, कालपेक्षा बरी वाटते.
कालच्या पेक्षा बरी आहे.
ठीक. काल डाऊन होते का?
काल 5 रुपये होतं, आज 5च्या वर थोडं ढळालं असं वाटतंय.
हां
5, 5.25, 5.5 तो जाईल असं गॅरंटी वाटत.
बरोबर. काल कधी संध्याकाळी आले होते का तुम्ही?
काल नाही, या टायमालाच येतो काल.
या टायमाला.
4.5 5च्या दरम्यान.
ठीक. गाव कोणतं आपलं?
जांबुटके.
जांभूड. व्हरायटी
योगी 35 एवढं सांगायचं राहतं टपाटप.
योगी बस ग्राम क्राफ्टिंग का?
Grafting grafting.
ठीक आहे, धन्यवाद. कुठला माल दादा?
उमराळ.
काय भाव मागितला काका आज?
530 रुपये.
530 पर्यंत मागितला आतापर्यंत. आपली काय अपेक्षा आहे काका?
550 रुपये जायला पाहिजे.
5.5 पर्यंत. व्हरायटी कोणती?
योगी ग्राफ्टिंग.
ग्राफ्टिंग. ठीक. कुठला माल दादा?
मला मागून गेले नाही तर मागून नसतं तर मी एवढं नसतं लावलं. तुमचंवाले गुवाहाटी मजूर राहिले. खाली काय होणार? 5.5, 5.75, आपलं 575 रुपयाची गुवाहाटी. गुवाहाटी नव्हतं, लोकल काम होतं त्याचं.
काय चालू आहे मंडी? काय चालू आहे सर?
450, 400, 500 यांच्या हिशोबाने.
500. ठीक. मंडी काय चालू आहे भाऊ?
चालू है 4, 4.5.
4, 4.5. ठीक.
गुवाहाटी 5 से 5.25.
500, 550 गुवाहाटी लोकल 4, 4.5. ठीक. कुठला माल दादा? करंजवन डॅम. काय भाव मागितला आज? मागितलंच नाही. काय भाव मागितला बोला आज?
525, 550 मागं.
5.25, 5.5 पर्यंत मागितलं. दिला नाही का अजून?
नाही ना.
नाही दिला नाही.
काय अपेक्षा आपली?
71, 81 गेले पाहिजे.
500.
हा.
ठीक आहे. व्हरायटी कोणती?
1 10 57.
क्राफ्टिंग आहे का?
नाही, ग्राफ्टिंग साधी होऊन.
साधी. गाव कोणतं आपलं?
सोग्रस.
सोग्रस. ठीक आहे, धन्यवाद. कुठला माल दादा? कुठला माल? तीसगाव. का हो मागितला मीडियमला? 375 पर्यंत मागितला.
550 करून शपथ खाऊन आला का? आता शपथ खाऊन यायचं.
काय चालू आहे मंडी? काय चालू आहे सर?
500 रुपये लावू का?
कुठला माल दादा? काय भाव मागितला आज?
काय 450 म्हणते, सव्वा
4.5 पासून तर 500.
80 झाले. टोटल 80 झाले. 550. 550 बोला. नाही मग.
काय लावायचे मग?
काय लावाल बोला पटकन.
लावला त्यांना 71
400.
वरती मीडियम
बर, वरती मिडियम. गाव कोणतं आपलं? दैवी.
शाहू आहे, शाहू.
काय हो मागितलं शाहूला आज?
601 रुपये लावून दिला मी.
601 रुपये लावला.
हा, डबल ए फ्रूट.
कुठला आहे दादा माल?
लावून राहिला. तोंडाचा भाव लावून दिला तुझा. आता काय राहिलं? 601 लावा, 601 लावून दिला, आता काय राहिलं?
सहाशे लावला, 11 रुपये लावला.
द्या 11 लावून जाऊ द्या, 10 रुपये द्या वाढून.
पावती तर दे माझी.
सुपर क्वालिटी. काय रेंज चालू आहे सरासरी? काय रेंज चालू आहे आजची?
आता 600 रुपये मागितलं ते.
शाहूला.
शाहूला 600 रुपये मागितलं आपण.
ठीक. त्यांची 11च 6.25ची अपेक्षा आहे.
शेतकरी म्हणतो 6.25.
ठीक आहे.
शेतकरीची अपेक्षा आहे.
लोकलची काय चालू आहे सरासरी मंडी?
लोकल 500 रुपये और 3.5 हायब्रिड.
हायब्रिड. नाही, बोला ना, काय असं.
नाही नाही, काही नाही, आता झाला व्यवहार आता.
बोला ना.
काय भाव दिला? काय भाव दिला?
दिली 650 गाडी दिली यांना.
650 रुपये. कुठला माल आहे आपला?
चांदवड शेलू.
ठीक. किती तारखेला लागवड होते या शाहूच्या?
या साधारण 2 महिने, म्हणजे आता झाले 10 पुढे 3 महिने झाले लागून.
ऑगस्ट मधले आहे का?
हा.
ठीक. कसं काय ॲव्हरेजला कसं काय निघाले लेटमध्ये?
ॲव्हरेजला चांगले ते. आता आम्ही ते म्हणजे शिमला उपटून लावल्या होत्या.
ठीक आहे, चालेल चालेल. ओके, धन्यवाद. काय भाव मागितलं दादा आज?
चालेल, 5, 5.25.
5, 5.25 पर्यंत मागितलं. दिला नाही का अजून?
कितना है?
काय काय अपेक्षा आहे?
कितना है? 135. रोड पैसे चल ले जाओ. लगा ना क्या? बोल ना. पौने पौने कैश दूंगा जगह पे.
हाँ, कैश दो तुम.
माल मीडियम है ना? माल मीडियम है.
माल मीडियम है, हिसाब से लगा दो, चल जाएंगे.
4.75. अरे भैया, 5 रुपए में गुवाहाटी वाले ले रहे, लेकिन मैं तेरे को 4.75 बोल दिया. कलर माल है, मीडियम माल है, जा खाली कर. हाँ, जा खाली कर. अरे यार, तू इसको रखेगा नहीं. 470.
300.
राजाभाई, काय मंडी काय चालू आहे?
जगून देत नाही आम्हाला.
कुठला माल दादा?
नाही रे, काय बोलतो तू आता अण्णा?
बुद्रुक निफाड.
सोनेवाडीचे पडोळ कंपनी. हा, सानप, सॉरी. या किती?
12.
आणि त्या रे भाऊ?
15.
351, 301.
गुजरातचं काम आहे रे.
हे गुजरातचं आहे.
म्हणून गुजरातचा रेट दिला.
हे गुजरात आणि इकडं महाराष्ट्रात मुंबईला खाली तर काय पोटात येईल का नाही?
नाही, मुंबईचं नाही करत मी, गुजरातचं करू राहिलो. तुला गुजरातचं बोललो.
काम गुजरातचं करू राहिले बा तुम्ही.
हा म्हणून.
ठीक.
अरे नवा माल नाही, जुना माल आहे.
अहो, तेवढ्यात नाही परवडत, नाही परवडत तेवढ्यात.
अरे जुना माल आहे.
15 आहे त्या.
मी काय 50 रुपये नाही मागितलं, 350 रुपये मागितलं.
लाख मध्ये 400 लावून द्या.
दर
या 12 आहे, त्या 15 आहे.
दर 12 नको वाजायला माझे दर.
युट्यूबचं नाव आहे चिकनी चमेली.
चिकने चमेले नाही रे, फार्मा काहीतरी नाव आहे.
<laughs> farmasset हो.
असं काही नको बोलू झालं तू. दरे सोनेवाडी.
भाऊ खाली व्हायचे ते त्यांना रेट बरं का.
खाली व्हायचे फिक्स रेट राहता.
नाही नाही, तेवढ्यात नाही होणार. मजाक थोडी करीन तुमच्याशी.
नाही मजाक नाही सांगत मी, बी कधीच नाही मजाक, तुम्हाला माहिती आहे. मजाक मजाक मध्ये रजाक मारतो दारा.
नाही, तेवढ्यात नाही होणार.
अहो चुकीचं नाही लागत.
द्या वाढून, द्या द्या वाढून थोडे, जाऊ द्या आता.
नाही हो, माल तसा आहे निकडे पाटील, तुम्ही बघून घ्या.
बघितलं आम्ही.
मालाचं मोल करतो आम्ही.
ठीक.
पाहते बरं कमी होते.
तीच राहते ती काही बी नको ती.
मी इकडे सांगत 10 रुपये कमी होते.
कुठला माल आहे काका? कुठला माल?
असं सांगणार कोणीच नाही.
नारायणगावचा.
नारायणगाव. काय भाव मागितला आज?
हे नारायणगाव का चांदवड नारायण? हा, चांदवडचं नारायणगाव केंद्रीय धरणा पेठ.
4.5,
माल नाही ओळखलं तुम्ही? मी तिथे जमीन गेलो. धरणाजवळ गेलो ना. बिल नानाला कट 5.5 ठीक आहे.
15, 17, 450 रुपये मागितले का आज?
बिल नानाला कट बिल नानाला पाटाला पाटाकडे.
ठीक. मित्रांनो, अशा प्रकारे सरासरी आत्ताचं मार्केट चालू आहे. तर मित्रांनो, सरासरी आत्ताचं जवळपास 5 वाजेच टाईम आहे आणि मार्केटची परिस्थिती बघितली, जवळपास आजची मंडी परिस्थिती 350 रुपयापासून तर 500 ते 525, 550 रुपयेपर्यंत गुवाहाटी माल आज जाऊ राहिले 550 रुपयेपर्यंतची आजची मंडी परिस्थिती आहे. 20 किलोसाठीचा बाजारभाव मित्रांनो. आज पण मंडी सरासरी दररोजच्या तुलनेमध्ये 5-50 रुपयांनी थोडी कमीच आहे 600च्या तुलनेमध्ये. तुमच्याकडे आजचा टोमॅटोचा बाजारभाव काय निघाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.